तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता खरोखरच जर आपण तणनाशक फवारणी करता वेळेस जर त्याच्यामध्ये लिंबू टाकून फवारणी केली, त्यानंतर आपला काही फायदा होतोच की ते लिंबू टाकलेली गोष्ट आपली व्यर्थच जाते. खरोखरच त्याच्यामुळे आपला काही फायदा होतो की नाही, आपण आज ते बघणार आहोत. तर मित्रांनो हो, तर आपला लिंबू टाकल्यामुळे फायदा होतोच. तर मित्रांनो, काय होते, लिंबामुळे पाण्याचा सामू कमी होतो, म्हणजेच की pH, आणि pH कमी झाल्यानंतर औषधाची कार्यक्षमता वाढते व औषध चांगल्यारीत्या कार्य करते आणि म्हणून आपलं जे काय आपण तणनाशकचा वापर करतो त्याचा रिझल्ट आपल्याला जास्त भेटते. आणि जर आपण लिंबू आणि लिंबासोबत मीठसुद्धा जर आपण त्याच्यामध्ये टाकलं तर आपला आणखीनच फायदा होऊ शकते, कारण आपलं तणकट हे लवकरात लवकर मरण्यासाठी सुरुवात होते. मात्र मीठ आपल्याला कोण्या दृष्टिकोनाने वापरायचं, ज्यावेळेस आपण रिकाम्या रानामध्ये फवारणी करत आहोत त्यावेळेस मिठाचा वापर करायचा. जर आपण जसं की आता गव्हात आपण तणनाशक मारतो, सोयाबीनमध्ये तणनाशक मारतो, ऊसामध्ये तणनाशक मारतो, अशा वेळेस आपण मिठाचा वापर करायचा नाही, कारण मिठामुळे त्यांचे वरचे कवळे कवळे पानं करपून जाऊ शकतात. आणि लिंबू टाकल्यास काहीही हरकत नाही, पाण्याचा pH कमी होते आणि औषध चांगल्यारीत्या काम करते. धन्यवाद. Like, subscribe.